दिनांक 26 जुलै 2024 रोजी जमी जमात खेडच्या अँब्युलन्स कमिटीची मिटिंग संस्थेच्या ऑफिसमध्ये पार पडले. सदर मिटिंगमध्ये ॲम्ब्युलन्सचा सन 2024चा आढावा मांडण्यात आला. याच मिटिंगचं औचित्य साधून समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी विधी, वैद्यकीय, अभियांत्रिकी, लॉ, मेडिकल, इंजिनिअरिंग तसंच व्यावसायिक प्रोफेशनल क्षेत्रातून पदवी प्राप्त केले अशा विद्यार्थ्यांचा संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या प्रसंगी जमी जमात खेडचे पदाधिकारी व सदस्य, ॲम्ब्युलन्स कमिटी सदस्य, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
我是萨迪亚，我是一个医生。我说谢谢你们。This organ, I don't know.
Jamiat.
This organization, thank you, Jami Jamaatul Muslimin Taluka Khed, for inviting me and felicitating me. I'm very grateful. Thank you.